मुंबईतील पक्षश्रेष्ठींच्या भेटीनंतर राधाकृष्ण विखे पाटील मतदारसंघात सक्रिय झाले आहेत. ग्रामदैवत म्हसोबा महाराजांच्या यात्रेच्या नियोजनासाठी त्यांनी ग्रामस्थांची बैठक घेतली. यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी मविआसह बच्चू कडूंना टोला लगावलाय. बच्चू कडूंना महायुतीने पाठबळ दिलं, पण त्यांनी विश्वासघात केला अशी टीका त्यांनी केली आहे. त्यामुळे कडूंना पुन्हा महायुतीत घेऊ नये असे मत देखील विखे पाटलांनी व्यक्त केले. तसेच शरद पवारांनी आता कायमस्वरूपी घरी बसावे असा घणाघातही त्यांनी केलाय.
रामदेवाचं दर्शन मी घेतलं, कारण नेहमीच घेत असतो आणि तो सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. मला वाटतं आपल्या सगळ्या जनता जनार्दनाचं जे प्रेम विश्वास मला मिळाला आठव्यांदा निवडून जाताना, आणि त्याचबरोबर मी नेहमी सांगत आलेलो आहे की आमचे विश्वनेता, आमचे आदरणीय नेते प्रधानमंत्री मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे, आपले देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमित भाईंचाही आशीर्वाद आहे, आमचे नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांचंही मार्गदर्शन मला सातत्याने मिळतं आहे. मला वाटतं एवढा मोठा भारतीय जनता पक्षाचा एक प्रचंड मला वाटतं पक्षाचं एवढं पाठबळ आहे. मला वाटतं त्यातून आपण आतापर्यंत दिलेल्या संधीचं निश्चितच दिलेल्या संधी चांगलं काम करून दाखवलेलं आहे. तो विश्वास पुन्हा पक्ष नेतृत्व व्यक्त करेल असा मला विश्वास आहे.
एकूणच मुख्यमंत्री पदाचं नाव अद्यापही जाहीर झालेलं नाही. काल एकनाथ शिंदेंनी जरी सांगितलं की आम्ही पाठीशी आहोत, तरी ते कुठेतरी थोडे नाराज दिसत आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
नाही, स्वतः माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्यांनी आदरणीय मोदी साहेबांचे, आदरणीय अमित भाईंचे आभार मानलेले आहे. तर त्यांच्या मनामध्ये असं काही किंतु परंतु मला काही दिसत नाही. आता हे कसं आहे की काही माध्यमांनी हे रान उठवलेलं आहे की ते नाराज आहेत. मला वाटत नाही की ते नाराज असण्याचं कारण आहे. अतिशय मोकळेपणानं पक्ष नेतृत्व जो निर्णय देईल तो मी मान्य करेल अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
मुख्यमंत्री कोण होईल असं तुम्हाला वाटतं?
असे आमचे तर स्वाभाविक आमची चॉईस आमचे नेते लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे.
मंत्रिपदाची काय कोणतं तुम्हाला खातं कोणतं मिळेल असं वाटतंय? तुमच्या नावाची पूर्ण चर्चा आहे आणि मोठं खातं मिळेल अशी सुद्धा चर्चा सध्या माध्यमांमध्ये आहे.
असं आहे की मी या सगळं जे या बाबतीतलं सगळे निर्णय घेण्याचे अधिकार मी आमचे नेते मान्य देवेंद्रजींनाच दिले होते, पूर्वी दिलेत. तर मग मी म्हटल्याप्रमाणे वेगळं मागायचं कारण नाही. पक्ष नेतृत्वाबद्दलचा जो माझ्याबद्दल विश्वास आहे निश्चितपणे चांगली जबाबदारी देतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांची काल बैठक झाली, त्यात सूर निघाला की स्वतंत्र लढायला हवं होतं, आपण महाविकास आघाडीत जायला काँग्रेसबरोबर नको जायला हवं होतं.
नाही, आता असं आहे की पराभव झाल्यानंतर ते एकामेकावर खापर फोडण्याचं काम सुरू आहे. काँग्रेस राष्ट्रवादीवर, राष्ट्रवादी उबाठावर, उबाठा, त्यामुळे हे ह्या पळवाटा शोधायचं काम आहे. जनाधार आपल्याला राहिला नाही, जनाधार आपण गमावलेला आहे, हे मान्य करा ना कुठेतरी. असं की बेताल विधानं केली म्हणजे माझी अपेक्षा जी नव्हती, जी उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्र्याबद्दल बोलायचे, गृहमंत्र्याबद्दल बोलायचे, इतका बेताल विधान करणारा माणूस मी कधी पाहिला नाही. त्याचं शासन लोकांनी त्यांना दिलेलं आहे.
पुढच्या काळात Bacchu Kadu जे आहेत ते म्हणतात की 29 तारखेला बैठक घेऊ, सत्तेसोबत जायचं की सत्तेबाहेर राहायचं हा निर्णय घेणार आहे. काय त्यांचा आता कितपत फायदा महायुतीला मिळेल?
ते फायदा तोट्याचा मुद्दा नाही आहे. ज्या बच्चू कडूंना आमच्या महायुती सरकारनं जे पाठबळ दिलं, त्यांच्या धोरणं मान्य केली, दिव्यांगांचे धोरणं मान्य केली, अशा सगळ्या सरकारशी प्रतारणा करून त्यांनी जे विश्वासघात दाखवला आहे, मला वाटत नाही की त्यांना आता महायुतीमध्ये सुद्धा सामील करून घेण्याची आवश्यकता आहे. तो निर्णय नेतृत्वाने घ्यायचा आहे. पण अशा बेताल म्हणून म्हटलं की अशा बेताल लोकांना, बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या लोकांना सरकारचं पाठबळ घेऊन ज्यांनी आपलं मोठेपण मिळवलं, अशा सरकारशी विश्वासघात, अशा युतीबरोबर विश्वासघात करणाऱ्या लोकांना भविष्य बच्चू कडू असेल आणि कोणी असू देत, त्यांना घेऊन या असंच आमचं मत आहे.
ईव्हीएम वर सध्या खापर फोडलं जात आहे. ईव्हीएम मध्ये गोंधळ झाला, ईव्हीएम मुळे आमचा पराभव झाला असं Sharad Pawar असतील, उद्धव ठाकरे असतील, सगळेच म्हणतायत. काय वाटतंय तुम्हाला?
आणि साधा प्रश्न आहे की त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की लोकसभेला एवढं घवघवीत यश.